मनुष्य जीवन भजना करताय. लक्षपूर्वक ऐका मायबाप, आयुष्यभर जे मंडळी भजन करतात ना, ज्या मंडळींचा आयुष्यभरातला परमार्थ आहे त्या मंडळींचा समारोप सुद्धा परमार्थातच होतो. ज्यांनी आयुष्यभर भजन केलं ना त्या मंडळींना जर शेवटच्या श्वासापर्यंत भजन नाही करता आलं, समजा शरीर थकणार आहे, मग डॉक्टर साहेब शरीर थकलं की तो आत्मा देवाला म्हणतो, देवा आता ऐसा करी उपकार देहाचा विसर पाडी माझ. त्यावेळी परमात्मा त्या आत्म्याला दर्शन देण्याकरता येतात आणि त्याचा जो समारोप होतो त्याला म्हणतात हरिनामाचा काला. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला.
विठ्ठल.
तुमच्या माझ्या हरिनामा करता, आमच्या भजना करता पावणे दोनशे वर्षापूर्वी या विश्वामध्ये एक महात्मा अवतरित झाले की ज्यांनी पावणे दोनशे वर्षापूर्वी खांद्यावर भगवत धर्माची भगवी पताका घेतली, पावणे दोनशे वर्षापूर्वी प्रतिज्ञा केली या विश्वाला असा अखंड हरिनाम सप्ताह मी प्रासादिक रूपानं देईल की ज्या सप्ताहामध्ये सात दिवस अखंड भजन असेल, येणाऱ्या भाविकांना भोजन प्रसाद असेल, एकही भाविक मी विनमुख जाऊ देणार नाही अशी प्रतिज्ञा आणि अखंड हरिनाम सप्ताह या महात्म्यांनी सुरू केला की ज्या सप्ताहामध्ये एकशे अडुसष्ट तास अखंड भजन आहेत. एकशे अडुसष्ट तास अखंड भजन करणाऱ्यांना, सगळ्या वारकऱ्यांना, दर्शनाकरता येणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांना भोजन प्रसाद आहे. तब्बल दहा ते पंधरा लाख भाविकांना दहा मिनिटाच्या आत प्रसाद पोहोचतो अशी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद असलेला एवढा एकमेव एकच सप्ताह आहे. आणि हा सप्ताह ज्या महात्म्यांनी सुरू केला त्या महात्म्यांचं नाव आहे योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज. दिनांक तीस जुलैला या सप्ताहाचा प्रारंभ होतोय. सहा ऑगस्टला या सप्ताहाची सांगता होते. श्री क्षेत्र देवगाव शनी आणि सप्तकृषीच्या वतीनं या सप्ताहाचं सुंदर आणि आयोजन करण्यात आलेलं आहे. तमाम भाविकांना विनंती असेल की आल्या जन्मात एकदा तरी आपण या सप्ताहाला जरूर यावं अशी सद्गुरू गंगागिरीजी महाराज संस्थान आणि भक्त परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल.
वडझरी गाव हे अनादिकालापासून चौथ्या प्रहऱ्यात भजन करतं. आजोबा पंजोबांपासून चौथ्या प्रहऱ्यात भजन चालू आहे. वडझरी गावची पंगत सुद्धा असते. माझ्या माता बहिणी एकदा सप्ताहाचा श्रीफळ दिला ना, आषाढबद्ध एकादशीला सप्ताहाची घोषणा होते पुणतांब्याला. काल घोषणा झाली, घोषणा झाली की लगेच माता बहिणी का तयारीला लागतात, आपली पंगत कवाय, आपली पंगत कवाय, आपली पंगत कवाय. मी माता बहिणींना भाग्यवान म्हणेल, तुम्ही बनवलेला जो भाकरीचा प्रसाद आहे, तुम्ही ज्या दोन हाताने भाकरीचा प्रसाद बनवला ना, तो भाकरीचा प्रसाद ज्यावेळी सप्ताहाच्या कार्यक्षेत्रावर जातो ना, त्यावेळी तो प्रसाद स्वीकारण्याकरता साक्षात स्वतः सद्गुरू गंगागिरीजी महाराज तिथं असतात. आणि सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी या विश्वातील सगळ्या महात्म्यांना आमंत्रण दिलेलं असते. योगी, जपी, तपी, संन्यासी, सिद्ध महापुरुष, हठयोगी या सगळ्यांना आमंत्रित केलेलं असते. प्रयागराजला जेवढे महात्मे होते ना, तेवढे सगळे महात्मे आपल्या वारकरी संप्रदायाचा महाकुंभ आपल्या मोठ्या सप्ताहाला येत असतात. आणि आपण बनवलेला भाकरीचा प्रसाद ज्या महात्म्याच्या मुखात जाईल ना, त्या महात्म्याचे आशीर्वाद आमचं कोटी कुळाचं कल्याण करून देत असतात. एवढी ताकद त्या आशीर्वादामध्ये असते. याला म्हणतात हरिनामाचा काला. आणि तिसरा प्रकार आहे जीव ब्रह्म ऐक्याचा काला. ऐका, सामान्यतः जीव जन्माला येतो. कांदळकर दादा अनेक जीव मात्र जन्माला येऊन गेलेत. आपण नव्हतो तरी सृष्टी आहेच, आपण गेलो तरी सृष्टी राहणारच आहेत. या सृष्टीमध्ये जेवढे जीव मात्र आलेत ना, तेवढ्या सगळ्या जीवमात्रांची जी साखळी आहे ती साखळी पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खलदुस्तारे कृपया पारे पाही मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. आपण या जन्मात आपल्याला कळालं की वरझडी गावात जन्माला आलो, संगमनेर तालुक्यात जन्माला आलो, अहिल्यानगर जिल्ह्यात जन्माला आलो, महाराष्ट्र राज्यात जन्माला आलो. आपण मागच्या जन्मात कुठं होतो माहीत नाही, पण होतो. मग अनादी कालापासून ही जी आमची जन्म आणि मृत्यूची येरझार सुरू आहेत, ती येरझार फक्त आणि फक्त भगवंताच्या चिंतनातनं थांबणारे, त्याला म्हणतात जीव ब्रह्म ऐक्याचा काला. साक्षात कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराज भावार्थ दीपिकेमध्ये चिंतन करतात गड्या. येथे कची लीला तरले, येथे एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया इलीच थडिये सरले माया जाळ. इथं जे भजन करतात ना ते ईश्वरापर्यंत पोहोचतात आणि त्यांचा जन्म आणि मृत्यूचा प्रवास थांबतो. त्यांची सरली रजार, त्यांची सरली रजार, जीव ब्रह्म ऐक्याचा काला, जीव ब्रह्माशी एकरूप झाला म्हणजे त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार, तरले तरती हा भरवसा, नामधारकांचा ठसा. ही झाली काल्याचे तीन प्रकार. आता काल्याच्या कीर्तनामध्ये विश्वाचे मालक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्यवान भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांनी गोकुळामध्ये जे चरित्र केलंय त्यांचं वर्णन करायचं असं दंडक आहे. मग लक्षपूर्वक ऐका, बाकीच्या देवांच्या चरित्राचं वर्णन का करायचं नाही? देवदेवता आहेत ना. काल्याच्या कीर्तनात एखाद दिवशी भगवान प्रभू रामचंद्रजींच्या चरित्राचं वर्णन करून पाहून आपण वारकरी संप्रदायात तसं दंडक नाही. तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या चरित्राचं वर्णन का करायचं त्याचं कारण आहे का? आपण सात दिवसामध्ये जे कीर्तन ऐकलेत ना ते वेगवेगळ्या प्रकरणातले होते. नामपर प्रकरण, संतपर प्रकरण, द्वैतपर प्रकरण, अद्वैतपर प्रकरण, उपदेशपर प्रकरण, मागणीपर प्रकरण. या सगळ्या प्रकरणातलं चित तत्वज्ञान जे आम्ही स्वीकारलं ते स्वीकारलं ना, ते स्वीकारल्यानंतर आमचं जीवन कसं असेल ना त्याचं प्रासादिक उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं चरित्र. आणखीन सोपं, सात दिवसामध्ये जे कीर्तन ऐकलेत ना ते जीवन जगण्याकरता उपयुक्त तत्वज्ञान, आणि आठव्या दिवशीचं जे चरित्र आहे ना त्या तत्वज्ञानाचा प्रसाद. सात दिवसातले कीर्तन प्रेझेंट the philosophy, आणि आठव्या दिवशीचं काल्याचं कीर्तनातलं चरित्र म्हणजे demonstration the philosophy. Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal विठाला विठाला विठाला.
विश्वाचे मालक आहेत ते वेगवेगळ्या रूपात संतांनी पाहिले. गोकुळामध्ये गोपींनी पाहिले, गोपाळांनी पाहिले, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पाहिले. विश्वाचे मालक दिसताना वेगवेगळ्या रूपात दिसतात, पण असताना ते एकाच स्वरूपात असतात, ज्याला वेद म्हणतात एकमेवम अद्वितीयम ब्रह्म नेहाणा नास्ति किंचन. संतांना ज्या रूपामध्ये भगवंत पाहिजेत ना दादा, त्या रूपात भगवान परमात्माला त्यांनी बोलावलं आणि परमात्मा ते अवतरित झालेत. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवी वरखुण बाणली कैसी, होय भक्ती केला तैसा पूर्वी धराविती. ज्या रूपात भगवंत पाहिजेत ना त्या रूपामध्ये भगवान परमात्म्याला प्रगट व्हावं लागलं. माझ्या माऊलींनी एकदा भगवान पांडुरंग परमात्म्यांना आवाज दिला, लक्षपूर्वक ऐका, माझ्याकडे लक्ष द्या.